नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी माध्यम वृत्तमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. नवदुर्गा नवदुर्गा हा आम्ही नवरात्रामध्ये एक विशेष कार्यक्रम घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत. विविध क्षेत्रातील ज्या महिला असतात, उदाहरणार्थ संगीत, शैक्षणिक, साहित्य, राजकारणी, सामाजिक अशा विविध क्षेत्रात ज्या गृहिणी काम करतात त्यांचा जीवन प्रवास आपल्याला समजावा म्हणून हा आम्ही कार्यक्रम नवदुर्गा घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत. आज एक अशा आगळ्या वेगळ्या दुर्गेची आपण ओळख करून घेणार आहोत. त्यांचं नाव आहे प्राचार्य आशा मुंडे. आशा मुंडे या उच्च शिक्षित तर आहेतच, पण त्यांचं अनेक वेगळेपण आहे. काय आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. चला तर आपण आता भेटूया प्राचार्य मुंडे मॅडम यांना. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
माध्यम वृत्तमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो. मॅडम, आपली नुकतीच प्राचार्य सिनेटवर बिनविरोध निवड झालेली आहे, याबद्दल तुमचा सर्वप्रथम मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो तुमचं.
Thank you.
आणि आपल्या भावी शैक्षणिक वाटचालीबद्दल आमच्या समस्त प्रेक्षकांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो.
आभारी आहे सर, धन्यवाद.
मॅडम, आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायची अशी उत्सुकता आहे की आपण पूर्वाश्रमीच्या कुठल्या लातूरमध्ये केव्हा आलात आणि आपला एकंदर शैक्षणिक प्रवास कसा आहे आणि आपलं शिक्षण कुठं झालेलं आहे, कितपर्यंत झालेलं आहे?
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर आशा मुंडे, श्रीमती सुशीलादेवी देशमुख महिला महाविद्यालय latur इथं मी प्राचार्य म्हणून काम करते. माझं मूळ गाव बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगच्या जवळ आहे, परंतु मी लहानपणापासून सातारा जिल्ह्यात राहिलेली आहे. दहावीपर्यंत शिक्षण माझं रयत शिक्षण संस्थेमध्ये झालं आणि त्यानंतर दहावीलाच माझं लग्न झालं. लग्नानंतर माझ्या पतीनं पुढाकार घेऊन मला पुढचं शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त केलं आणि त्या पद्धतीनं मला 11वीला त्यांनी ॲडमिशन दिली आणि त्यानंतरचा माझा प्रवास 11वीनंतर ग्रॅज्युएशन केलं, 11वी 12वी ग्रॅज्युएशन MA केलं. मराठीमध्ये मी MA झाले. MA झाल्यानंतर सिनियर कॉलेजला प्राध्यापिका म्हणून रुजू झाले. त्यानंतर मी सेट नेटची परीक्षा दिली. त्या दोन्ही परीक्षा, सेट आणि नेट परीक्षा मी पास आहे. त्यानंतर 2002 साली मी PhD केली. त्यानंतर 2009 साली मी PhDची गाईड झाले आणि 2016ला मी महाविद्यालयाची प्राचार्य म्हणून श्रीमती सुशीला देवी देशमुख महिला महाविद्यालयात रुजू झाले. गेल्या 6 वर्षापासून मी इथं प्राचार्य म्हणून काम करते. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या सिनेटच्या सध्या निवडणुका चालू आहेत. त्या निवडणुकामध्ये बिनविरोध सिनेटवर माझी निवड झाली. अजून ती निवड डिक्लेअर व्हायची, परंतु निवड झालेली आहे. तर इथपर्यंत हा माझा प्रवास. हा प्रवास करताना मला खूप अडथळे आले, खूप स्ट्रगल करावं लागलं, पण ते प्रत्येक अडथळा पार करून मी इथपर्यंत आले. या सगळ्या प्रवासामध्ये, आतापर्यंतच्या प्रवासामध्ये माझ्या कुटुंबाची मला भरपूर साथ लाभली, माझ्या महाविद्यालयाच्या स्टाफची मला साथ लाभली. आणि असंच जेवढं समाजासाठी काही करता येईल हे गृहीत धरून मी सगळं पूर्ण हे शिक्षणाचं कार्य करत आहे. त्याचप्रमाणे सिनेटवर माझी निवड झाली. सिनेटवर सुद्धा विद्यापीठामध्ये गेल्यानंतर जेवढं मला पॉझिटिव्ह राहता येईल तेवढं राहून मी सगळ्या प्राध्यापकांची किंवा तिथं जी काही कामं असतील ती कामं करण्याचा प्रयत्न करते.
मॅडम, आपण मगाशी बोलता बोलता म्हटला की खूपच मला स्ट्रगल करावं लागलं.
हां हां.
तर म्हणजे आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायची इच्छा आहे की तुम्हाला काय स्ट्रगल करावं लागलं आणि कुठल्या परिस्थितीला तुम्ही तोंड देत देत आज प्राचार्यापर्यंत तुमचा प्रवास झालेला आहे.
आता स्ट्रगल, एक स्त्री म्हटलं की स्ट्रगल तर तुम्हाला माहीतच आहे.
हो.
10वीला लग्न होणं म्हणजे साधी गोष्ट नाही.
अच्छा, लवकर झालं लग्न तुमचं.
हा, लवकर लग्न झालं.
अरे
12वीला असताना मुलगा 2 महिन्याचा होता आणि घरात सांभाळायला कोणी नव्हतं.
अच्छा.
अशा परिस्थितीमध्ये अगदी म्हणजे कुठं कामाला बाई लावून तिच्या जीवावर मुलाला सोडून मी अगदी रेग्युलर कॉलेजला जायचे.
हं, हं, हं. अच्छा.
लातूरमधले जे शाहू college आहे, नामांकित college आहे, त्या ठिकाणी रेग्युलर मी college केलं.
बरं.
असं नाही की घरी बसून परीक्षा दिल्या आणि घरी बसून तसंच म्हणजे फक्त परीक्षेला जायचं वगैरे, तशा गोष्टी केल्या नाहीत.
हं.
तर रेग्युलर college केलं मी. BA पर्यंत रेग्युलर college केलं, MA दयानंदला केलं, ते पण रेग्युलर केलं.
हं.
आणि अर्थात सगळं हे लहान मुलांना सांभाळत सांभाळत, परंतु तरी पण रेग्युलर.
हं. हं. हं.
आणि MAला ज्यावेळी गेली त्यावेळी मला मुलगी झाली.
हो.
मला वाटतं फर्स्ट पार्ट होतं माझं, त्यावेळी मुलगी 4 महिन्याची होती. आणि मग तिचं पुन्हा तिचं संगोपन आणि हे संगोपन करत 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 इथपर्यंत आले. पुन्हा त्याच्यासोबतच पुढचं म्हणजे करिअरचा विचार करायचा, मग त्यामुळं B.Ed केलं. आणि B.Ed करून माझी अशी इच्छा होती की एखाद्या शाळेला शिक्षिका व्हायचं, कारण माझे मिस्टर शिक्षक, व्यंकटेश विद्यालयाला शिक्षक असल्यामुळं आपणही शिक्षिका व्हावं असा एक साधा विचार. परंतु म्हणतात ना, नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. बऱ्याच शाळांना इंटरव्ह्यू दिले, पण कुठं वशिला आड आला, कुठं म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा आड आल्या आणि त्यामुळं फारसं म्हणजे शाळेला माझं कुठं कामच झालं नाही. परंतु जेव्हा मी MA झाले, B+ आलं मला, त्यावेळी अंबेजोगाईच्या SRP कॉलेजला मी इंटरव्ह्यू दिला पहिला, तिथे माझं सिलेक्शन झालं. त्यानंतर मग इथं लातूरला मी, माझे पती लातूरला असल्यामुळं मी लातूरच्या सुशीलादेवी देशमुख महाविद्यालयाला मुलाखत दिली. माननीय श्री मुख्यमंत्री श्री विलासरावजी देशमुख साहेब यांचं हे college आणि त्यांच्या आशीर्वादाने मी या कॉलेजमध्ये जॉईन झाले, mahila महाविद्यालयामध्ये. आणि इथं पण प्रामाणिकपणानं काम केलं. माझे PhDच्या जवळपास 8 विद्यार्थी माझ्या मार्गदर्शनाखाली PhD झालेले. आणि कॉलेजमधलं कुठलंही काम असो, सांस्कृतिक विभाग असेल, NSS मी 4 वर्ष सांभाळलं, परीक्षा विभागामध्ये जवळपास 4-5 वर्ष CS म्हणून काम केलं, त्यानंतर ACS म्हणून 4-5 वर्ष काम केलं. सांस्कृतिक विभागाचं काम करत असताना धर्माबादच्या कॉलेजला ज्यावेळी योग महोत्सव होता त्यावेळी तिथं प्रथम क्रमांकाचं लावणीचं बक्षीस कॉलेजला मिळवून दिलं. त्यानंतर अभिनव अध्यापक महाविद्यालयाला भारुडाचं 2 नंबरचं पारितोषिक मिळवून दिलं. अगदी प्रत्येक ह्याच्यामध्ये म्हणजे अगदी मन लावून काम करणं, झोकून देऊन काम केलं.
झोकून देऊन काम करणं,
आणि त्याचा परिणाम म्हणून 2016 साली जेव्हा कॉलेजमध्ये प्राचार्याची जागा रिक्त झाली तेव्हा संस्थेनं माझा माननीय श्री विलास दिलीपरावजी देशमुख साहेबांनी प्रायोरिटीनं माझा विचार केला आणि मला प्राचार्यपद दिलं, हां, पदोन्नती दिली आणि इंटरव्ह्यू वगैरे होऊन ते पद मिळालं मला.
पदोन्नती दिली.
अगदी म्हणजे त्याच्यामध्ये मी बसत होते, कारण माझं शैक्षणिक अकॅडमिक काम पण भरपूर होतं, त्यामुळं ती पदोन्नती मला मिळाली. त्यानंतर मग इथं पदावर आल्यानंतर मी प्रभारी असताना, प्रभारी प्राचार्य असताना 1 वर्षाच्या आत कॉलेजचं नॅक करून घेतलं आणि नॅकला मला B+ दर्जा मिळाला. अर्थात माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मला सहकार्य लाभलं, प्राध्यापक सहकाऱ्यांचं, आणि नॅक करून घेतलं. संस्थेचं सहकार्य लाभलं, प्राध्यापकांचं सहकार्य लाभलं, आमचे प्रशासकीय अधिकारी श्री संजय देशमुख सर, देशमुख साहेब यांचं सहकार्य लाभलं आणि म्हणून मी नॅक करू शकले. अगदी नॅक करणं म्हणजे साधी गोष्ट नसते आणि ते नॅक मी 1 वर्षाच्या आत करून घेतलं. त्या नॅकमध्ये बऱ्याच लोकांचा मला विरोध पण झाला, पण तरीसुद्धा त्या सगळ्या अडचणींना मात करून नॅक केलं. जवळपास सगळ्या प्राध्यापकांसोबत मी 11-11, 12-12 वाजेपर्यंत कॉलेजमध्ये थांबायचे. ज्यावेळी कमिटी आली ती कमिटी आली त्यावेळी त्यांना रिसीव्ह करण्यासाठी मी 12 वाजता, 1 वाजता आणि पहाटे 4 वाजता, 4 नाही 3 वाजता त्यांना हॉटेलमध्ये म्हणजे त्यांचं स्वागत करण्यासाठी तिथे गेले. म्हणजे लेडीज म्हणून म्हणजे कुठलीही गोष्ट आजपर्यंत मी नाही, बिलकुल नाही.
मागे वळून पाहिजे
कॉलेजमध्ये मी येते, पण जाताना मी कोणत्या वेळेस जाणार आहे किंवा कोणती वेळ आहे जाण्यासाठी, अगदी मी 4 वाजता जाईन, 3 वाजता जाईन, 8 वाजता जाईन, मी वेळ कुठलाच बघत नाही. काम असेल त्या पद्धतीनं थांबते. कुठलंही काम असेल, कॉलेजमधून मला फोन आला तर मी त्याच वेळी लगेच कॉलेजला येते. अशा पद्धतीनं काम करते. कुठेही माझं घरमध्ये आणत नाही किंवा काहीच नाही.
मॅडमनी सांगितलं की संघर्ष करत करत त्यांनी आतापर्यंत प्राचार्य पदाच्या खुर्चीपर्यंत पोहोचलेले आहेत. कुठल्याही स्त्रीला संघर्ष केल्याशिवाय उच्च पदावर जाता येत नाही, परंतु मॅडमचं खरंच कौतुक करावं लागेल की त्या एकदम सामान्य कुटुंबामध्ये जन्मला झालेला आहे त्यांचा. सामान्य कुटुंबामध्ये जन्मून देखील त्या मागे वळून पाहिलेल्या नाही. आपल्याला कुठंतरी एक वेगळं पण करून दाखवायचं आहे म्हणून त्या संघर्ष करत शिक्षण घेत घेत वाटचाल करत करत त्या आज प्राचार्य पदापर्यंत पोहोचलेल्या आहेत. तर आम्हाला मी प्रश्न असा विचारतो मॅडमला की तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे? म्हणजे तुम्ही सामान्य कुटुंबात जन्म झाला, तुमचे आई वडील काय करत होते?
माझ्या वडिलांची लाकडाची वखार होती.
अच्छा, कुठे?
आणि तिकडे सातारा जिल्ह्यातच.
हो का?
आणि आई माझी अडाणी, म्हणजे गृहिणीच.
गृहिणीच होत्या.
पण नाही, आईचं पण शिक्षण नाही, वडिलांचं पण शिक्षण नाही.
ते शिक्षण झालं नव्हतं? अरे वा.
अतिशय सामान्य कुटुंब. पण वडिलांना शिकवण्याची खूप इच्छा मुलांना.
हो.
आणि खरं तर मुलांना शिकवण्याची इच्छा होती म्हणूनच त्यांनी इकडचं त्यांचं गाव सोडलं आणि तिकडे जाऊन राहिले. आणि त्यामुळं आणि मी घरामध्ये सगळ्यात मोठी, पण वर्गामध्ये मात्र, शाळेमध्ये मात्र हुशार होते. आणि हुशार असल्यामुळं अगदी म्हणजे 10वीपर्यंत तर अतिशय चांगलं झालं शिक्षण. पण 10वीला लग्न त्यांचं ते अडाणी असल्यामुळे आई वडील त्यांचं एक मत आणि ते मराठवाड्यातले असल्यामुळं की पोरीचे 10वी झाली की लग्न करून टाकायचं, त्याच्याप्रमाणे त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलं. परंतु लग्न झाल्यानंतर माझे मिस्टर एका शाळेमध्ये, लातूरच्या शाळेमध्ये हायस्कूल टीचर, तर त्यांची इच्छा खूप की मला पुढं शिकवायचं आणि त्या पद्धतीनं त्यांनी मला कॉलेजला घातलं. परंतु मी काही फारसा अभ्यास वगैरे करत नव्हते, कारण शिकण्याची इच्छा वगैरे काही नव्हती माझी. परंतु पुन्हा पुन्हा काय व्हायला लागलं की माझे नापासचे मार्क्स मेमो व्यंकटेश हायस्कूलमध्ये जायचे माझ्या मिस्टरांच्या शाळेमध्ये. मग ते काही मला बोलायचे नाही. मग शाळेतले त्यांचे सहकारी म्हणायचे की त्यांना कशाला घातले कॉलेजला, तुम्ही D.Ed वगैरे करायचं आणि कुठंतरी शाळेमध्ये नोकरी करायला लावायची. मग हे माझ्या कानावर आल्यानंतर मला असं वाटायला लागलं की मी एवढी हुशार असून असं का करते, म्हणजे अभ्यास करत नाही काय. मग त्यावेळीपासून मी ठरवलं की आता मागं वळून पाहायचं नाही. आणि मग तिथून मी अभ्यास करायला सुरुवात केली आणि मग कुठंच थांबले नाही.
अगदी आज प्राचार्य म्हणून काम करते तरी हे आज सुरूच आहे, वाटचाल चालूच आहे माझी. अर्थात कुठेही मागितलं नाही, काही आपोआप मिळत गेलं.
आपल्या कर्तबगारीवर तुम्हाला हे मिळत गेलं.
आपोआप मिळत गेलं. आता हे सिनेटचं सुद्धा जी माझी निवड झालेली आहे ते सुद्धा मी कोणालाही मागितलं नाही, आपोआप बिनविरोध निवड झाली. त्याचं कारण माझ्या कॉलेजचं नॅक आहे, ते मुदतीत आहे आणि त्यामुळे माझी बिनविरोध निवड झाली.
प्रेक्षक हो, तुम्हाला या निमित्तानं मला एक गोष्ट नमूद करायची आहे की बऱ्याचशा मुली लग्न करतात, लग्नानंतर सासरी जातात आणि सासरी गेल्यानंतर चूल आणि मूल एवढंच त्यांच्यापुढे ध्येय आणि उद्दिष्ट राहतं. पण मॅडमनी असं एक मूर्तिमंत उदाहरण सगळ्या जगाला दाखवून दिलेलं आहे की अगदी कमी वयामध्ये 10वीत असताना त्यांचा विवाह झाला होता, परंतु त्या विवाह झाल्यानंतर देखील संसारामध्ये गुरफटून म्हणण्यापेक्षा थांबल्या नाही. एक त्यांच्या मनामध्ये जिद्द अशी होती की आपण शिकायचं, पुढे जायचं आणि काहीतरी करून दाखवायचं. अशी जिद्द जर प्रत्येक महिलांनी बाळगली आणि लग्नानंतर आपल्याला करिअर करता येत नाही असं म्हणत रडत बसू नये की मॅडमकडे बघून त्यांच्या आदर्श घेऊन आपण जर वाटचाल केली तर एक वेगळेपण करता येतं. या निमित्तानं मी मॅडमला एक प्रश्न विचारतो मॅडम, की या निमित्तानं तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
मला एकच सांगावं असं वाटतं की लग्न जरी झालं मुलींचं तरी त्यांचे जे पती देव असतात त्यांनी मुलींना सहकार्य करायला पाहिजे.
करेक्ट.
कारण मुलीला जरी शिकायचं म्हटलं आणि घरातून जर विरोध असेल तर ती मुलगी काहीच करू शकत नाही.
बरोबर, एकदम करेक्ट.
माझ्या पतीनं मला अतिशय सहकार्य केलं. एवढंच नाही तर आज सुद्धा मी या पदावर आहे ती केवळ आणि केवळ त्यांच्यामुळे. माझे पती श्री प्रकाश सोनवणे अतिशय सहकार्य करतात माझ्या कुठल्याही गोष्टीमध्ये, म्हणजे सगळं सहकार्य त्यांचंच असतं आणि त्यांचं सहकार्य असतं म्हणून मी आज या पदाचं सगळी पदाची सगळी जबाबदारी सांभाळू शकते. नाहीतर या पदाची जबाबदारी सांभाळणं किती अवघड आहे ते आपल्याला माहीतच आहे.
म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्री असते, पण इथं वेगळं बघायला मिळतं की प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे पुरुष देखील असतो.
असते. पुरुष असतो, असतो, पुरुष असतो.
असं म्हणजे चांगलं उदाहरण दिलं तुम्ही. एक चांगलं वेगळे आदर्श समाजाला दाखवून दिलाय तुम्ही आणि खरोखर त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. वास्तविक पाहता एक आम्ही लहानपणी एक चित्रपट पाहिला होता, अमिताभ बच्चन आणि जया भादुरीचा अभिमान चित्रपट.
अभिमान, अभिमान.
अभिमान. तर त्या चित्रपटामध्ये असं आम्हाला बघायला मिळालं की बाबा एखादी स्त्री जर पुढे जात असेल तर तिला प्रोत्साहन द्यायऐवजी तिला कसं तिला पायामध्ये खोडा घालायचा, अशा बऱ्याच ठिकाणी उदाहरणं तसं या ठिकाणी तर पाहायला मिळत नाही.
पुढे जात असेल, त्याची उदाहरणं आहेत. नाही.
त्यामुळं त्या तुमच्या पतिदेवांचं जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे. म्हणतात ना, स्त्री शिकली की पूर्ण घर उभं राहतं. मॅडमनी अक्षरशः सामान्य कुटुंबात जन्म घेतला, शिक्षण केलं, उच्च शिक्षणापर्यंत त्या गेल्या. केवळ त्या गेल्या नाही तर आपल्या मुलामुलींना देखील उच्च शिक्षण देऊन त्यांनी त्यांना घडवलेलं आहे. बहुतेक माझ्या माहितीनुसार त्यांचा मुलगा देखील साता समुद्रापलीकडे आहे. तर त्यांच्या एकंदर कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे हे आपण आता मॅडमच्या तोंडातूनच ऐकूया. तर मॅडम, तुमचे मुलं काय करतात आणि कुठं आहेत सध्या ते?
माझा मुलगा, मोठा मुलगा, मला 12वीला असताना, मी 12वीला असताना जेव्हा तो 2 महिन्याचा होता तो मुलगा, आज तो UKला आहे. UKला मॅनेजर लेवलच्या पदावर आहे.
काय करतो तो?
MS झालं त्याचं तिकडंच. MS म्हणजे अगोदर ग्रॅज्युएशन इकडं झालं, म्हणजे पुण्याला, आणि त्यानंतर MS करण्यासाठी तो लंडनला गेला.
कोणत्या ह्याच्यामध्ये?
उच्च शिक्षण, मला वाटतं कोवेंट्री युनिव्हर्सिटी. तिथे गेला, तिथं त्याचं MS झालं आणि तिथंच पुन्हा तो जॉब करायला लागला. तर आज एका नावाजलेल्या चांगल्या कंपनीमध्ये तिथं तो अतिशय चांगल्या पॅकेजवर.
म्हणजे कॉम्प्युटर वगैरे केलं त्यांनी?
हां?
कॉम्प्युटर वगैरे?
हां. आणि मुलगी फॅशन डिझायनर आहे. आज पुण्याला तिचं झालं, PG झाले पूर्ण. आता नंतर सॉफ्ट म्हणून स्कूल ऑफ फॅशन टेक्नॉलॉजी म्हणून तिथून तिचं PG झालेलं आहे. आणि अजून करिअरला सुरुवात नाही, पण चांगलं करिअर आहे तिचं.
मॅडम म्हणजे शिक्षणाचे धडे देत असताना, अध्यापनाचे धडे देत देत फावला वेळ ज्यावेळेस मिळतो त्यावेळेस त्या लेखन देखील करतात. त्यांचे कविता संग्रह देखील प्रकाशनाच्या वाटेवर आहे, पुस्तक देखील काही येणार आहे, त्यांची प्रकाशित होणार आहेत, परंतु काही पुस्तकं देखील त्यांचे प्रकाशित झाले आहेत. तर त्यांचा हा लेखन प्रवास कसा आहे याबद्दल आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
मी UGCचा एक मायनर रिसर्च प्रोजेक्ट केला. माझा प्रोजेक्ट मराठवाडा सीमा भागातील बोली आणि संस्कृती या विषयावर होता. तो प्रोजेक्ट करत असताना मी स्वतः मराठवाड्याच्या सीमा भागामध्ये, म्हणजे आंध्र सीमा भाग आणि कर्नाटक सीमा भाग या सीमा भागामध्ये फिरून तिथले भाषेचे नमुने गोळा केले, बोलीभाषेचे, आणि त्याच्यावर आधारित प्रोजेक्ट पूर्ण केला. आणि त्या प्रोजेक्टवर आधारित एक मी पुस्तक काढलं. त्या पुस्तकाचं नाव आहे मराठवाडा बोली आणि मला एक UGCचा मायनर रिसर्च प्रोजेक्ट मिळाला आणि त्या प्रोजेक्टचं नाव, विषय होता मराठवाडा सीमा भागातील बोली आणि संस्कृती. तर हे काम करत असताना मी प्रत्यक्ष सीमा भागामध्ये जाऊन, आंध्र सीमा भाग आणि कर्नाटक सीमा भाग, तिथे जाऊन मी भाषेचे नमुने गोळा केले आणि सगळं संकलन करून, भाषेच्या नमुन्यांचं संकलन करून मी तो प्रोजेक्ट पूर्ण केला.
आणि त्या प्रोजेक्टवर आधारित मराठवाडा सीमा भागातील बोली आणि संस्कृती हे पुस्तक काढलं. त्या पुस्तकाला मला संत नामदेव राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाला. त्यानंतर जमदाडे विचार मंचाचा एक पुरस्कार मला प्राप्त झाला. आणि माझी त्यानंतर फेसाटी चिंतन आणि मंथन नावाचा एक संपादकीय ग्रंथ मी संपादन केला. त्यासोबत माझे सहकारी डॉक्टर श्री संग्रामजी टेकले हे पण आहे त्याबरोबर. हे पुस्तक आमचं मुंबई विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाला लागलं. त्यानंतर माझा मराठवाडा सीमा भागातील बोली आणि संस्कृती हा स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या सेकंड इयरच्या अभ्यासक्रमाला लागला. आणि आत्तापर्यंत या ग्रंथावर म्हणजे बऱ्याच लोकांनी संशोधनासाठी वगैरे हा माझा ग्रंथ वापरलेला आहे. आणि बोलीभाषेची आवड असल्यामुळं मी त्यावर बरेचसे शोधनिबंध वगैरे लिहिलेले आहेत. फमू शिंदेनी माझा बोलीभाषेवरचा एक शोधप्रबंध उस्मानाबादला जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं त्या संमेलनामध्ये सुद्धा माझा बोलीभाषेवरचा लेख त्यांनी प्रकाशित केलेला होता. आणि प्रेमानंद गजवी नावाचे जे नाटककार आहेत त्यांनीही माझा लेख बोलीभाषेचा एक संपादकीय ग्रंथ काढला त्यासाठी घेतलेला. तर बोलीभाषेच्या कामाची मला आवड असल्यामुळं त्यावर बरंचसं संशोधन मी केलं. त्या व्यतिरिक्त माझं इंग्लंडचं प्रवास वर्णन एक प्रकाशनाच्या मार्गावर आहे आणि भाषाशास्त्रावरचं एक पुस्तक आणि एक कविता संग्रह हे प्रकाशनाच्या मार्गावर आहे. आणि या व्यतिरिक्त माझी अजून 5-6 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत.
अच्छा मॅडम, तुम्ही कविता पण करता?
हो, करते.
वा, कोणत्या प्रकारच्या कविता तुम्ही आतापर्यंत केल्या आहेत?
कविता सामाजिक करते, प्रेमकविता करते आणि एखादं गीत स्वरूप सुद्धा कविता आहेत माझ्या.
वा वा, म्हणजे तुम्ही अष्टपोले आहात. अच्छा, त्या कवितेमधले एखादं कडवं वगैरे कुठल्या कविता तुम्ही सादर करता का?
एखादं कडवं मी म्हणू सांगू शकेन. हां हां.
सादर करा.
गीतात सूर माझ्या आले जुळून गाणे, गीतात सूर माझ्या आले जुळून गाणे, जादू कशी कळेना ओठात हे तराणे, जादू कशी कळेना ओठात हे तराणे. वाऱ्यात भोवत आली चाहूल ओळखीची, वाऱ्यात भोवत आली चाहूल ओळखीची, पाण्यात झोपलेली ही सावली नभाची. बेधुंद गारव्याने बेभान सारे राने, जादू कशी कळेना ओठात हे तराणे. पानात झोपलेली ही नक्षी गोवरीची, पानात झोपलेली ही नक्षी गोवरीची, झाडास गंध येई किमयाच त्या फुलांची. माझे मला कळे हे आगळी प्रेमगाणे, जादू कशी कळेना ओठात हे तराणे, जादू कशी कळेना ओठात हे तराणे,
जादू कशी कळेना ओठात हे तराणे.
तराणे.
खूपच सुंदर तुम्ही कविता सादर केली मॅडम. वा, छान.
ही प्रेमकविता होती, सामाजिक कविता आहे, पुन्हा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लिहिलेली आहे.
अच्छा, एखादी सामाजिक कविता. प्रेक्षक हो, आता आपण मुलाखतीच्या शेवटच्या चरणाकडे आलो. आता शेवटाकडे जात असताना मी मॅडमला असा एक प्रश्न विचारतो की सध्या नवरात्र आहे, नवरात्रानिमित्त समस्त नारी शक्तीला तुम्ही काय संदेश देणार आहात आणि त्याच्यानंतर शैक्षणिक क्षेत्रात जे कार्यरत आहेत त्यांच्याबद्दल देखील तुम्हाला काय काय वाटतं?
आता नवरात्र सुरू आहे. खरं तर नवरात्रामध्ये देवीची उपासना करणं किंवा बाकीच्या गोष्टी करणं तर इथपर्यंत ठीक आहे, उपासना करणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु याच्यासोबत जी अंधश्रद्धा जोडलेली आहे ती मात्र मला फारशी आवडत नाही. की अगदी 9 दिवसाच्या अगदी तरुणाईनं 9 दिवसाचे उपवास धरणं आणि त्या उपवास धरल्यानंतर अनवाणी पायानं राहणं किंवा तुळजापूरपर्यंत अनवाणी पायानं चालत जाणं, म्हणजे खरं तर आपण पुन्हा अजून याच्याकडे अंधश्रद्धेकडे चाललो, उलटी वाटचाल चालली की काय, कडून पुन्हा अजून मागे चाललो की काय असं मला वाटतं.
21व्या शतकापासून
कारण कुठंतरी आपलं शिक्षण किंवा आपलं स्वतःचं करिअर असेल किंवा थोडासा वैज्ञानिक दृष्टिकोन प्रत्येकानं स्वतःच्या अंगी बाळगला पाहिजे आणि वैज्ञानिक दृष्टीने विचार करून त्या पद्धतीनंच हे वर्तन झालं पाहिजे की ठीक आहे, संस्कृती आहे किंवा श्रद्धा आहे तर श्रद्धेप्रमाणे वागलं पाहिजे. अर्थात जे नवरात्र आहे त्या नवरात्रामध्ये मी कुठल्या देवाचं दर्शन घेत नाही किंवा नास्तिक वगैरे तर मी नाहीच आहे, परंतु आस्तिक किती असावं माणसाने याला पण काही मर्यादा आहे की केवळ आणि केवळ भौतिक संस्कृतीच्या मागे लागून केवळ फक्त म्हणजे नटणं, मुरडणं, डान्स करणं, गरबा वगैरे, हां म्हणजे ते पण ठीक आहे, पण एका ठराविक मर्यादेपर्यंत ह्या गोष्टी चालतात.
गरबा वगैरे असं, दांडिया दांडिया असे.
पण अगदी त्याच्यातच हे होऊन जाणं किंवा त्याच्यातच तल्लीन होऊन जाणं, त्याच्यातच रमणं हे योग्य वाटत नाही.
बरोबर.
कुठंतरी थोडंफार याला म्हणजे वेगळं स्वरूप आलं पाहिजे की म्हणजे इतका तो भौतिकतेचा सुळसुळाट चाललाय की असं वाटतं की म्हणजे काय आजूबाजूला हे चाललंय काय, हां आपण कुठं चाललोय असं वाटायला लागतं.
आपण कुठे चाललोय?
त्यामुळं प्रत्येक तरुणाईने तरी किमान की जरा थोडंफार म्हणजे भान ठेवून वागलं पाहिजे, थोडा आपला स्वतःचा विचार केला पाहिजे की आपण उभं राहिलं पाहिजे, कुठल्या तरी क्षेत्रात उभं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला मेहनतीची गरज आहे. सगळंच आपोआप मिळत नसतं, तर त्यासाठी मेहनत करणं गरजेचं आहे.
करेक्ट.
तर त्या दृष्टीनं प्रयत्न केले पाहिजे. कारण आता गणपती उत्सव झाला त्याच्यात पण तेच, आता नवरात्र उत्सव आला त्याच्यामध्ये पण तेच, अगदी म्हणजे याशिवाय दुसरं काय आहे असं वाटत नाही. लगेच आता दिवाळी येईल, त्याने म्हणजे प्रत्येक सण उत्सव फक्त अतिशय जल्लोषामध्ये साजरे होताना दिसत आहेत, पण जे मूळ आहे ते मात्र सगळेजण विसरत चालले असं मला वाटतं. तर मी कुठंतरी थोडाफार तरी थांबलं पाहिजे.
थांब.
आजकाल तर मोबाईलचा जमाना, खरं तर एका चांगल्या गोष्टी हे चांगलं पण आहे की अगदी एका क्लिकवर आपल्याला जगातली कुठलीही माहिती मिळते, हे चांगलं पण आहे. पण तरी सुद्धा त्याच्या किती आहारी जायचं हे प्रत्येकानं ठरवलं पाहिजे. त्याचा उपयोग चांगल्यासाठी सुद्धा होतो, तो चांगल्यासाठी उपयोग करून घेतला पाहिजे. अगदीच म्हणजे केवळ आणि केवळ मनोरंजन, मनोरंजन, मनोरंजन याच्याशिवाय दुसरं काहीही राहिलेलं नाही. तर याच्यापासून थोडंसं बाजूला झालं पाहिजे असं मला वाटतं.
शैक्षणिक क्षेत्रात जे कार्यरत लोक आहेत त्यांना काय तुम्ही संदेश देणार?
शिक्षण क्षेत्रामध्ये सध्याची परिस्थिती जर बघितली तर काहीच राहिलेलं नाही. मुलांना शिक्षणाची ओढ राहिलेली नाही. शिक्षण जे मूळ शिक्षण असतं म्हणजे ग्रॅज्युएशन करणं, पोस्ट ग्रॅज्युएशन करणं किंवा कुठल्याही क्षेत्रात असेल, म्हणजे इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, की केवळ आणि केवळ मुलांचा ओढा कुठं राहतो? मेडिकल आणि इंजिनिअरिंग. तर थोडेसे हे पारंपरिक जे विषय आहेत इकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, कारण याच्यामधूनच पुढचे ते अधिकारी जे आहेत, मग कलेक्टर असतील किंवा आर्ट्समध्ये, याच्यामध्ये कलाशाखेमधून सुद्धा करिअर होऊ शकतं.
आर्ट वगैरे, कला शाखेत वगैरे.
पण सध्या जर आपण विचार केला तर सरकारचं जे धोरण आहे शिक्षणाच्या बाबतीत अतिशय निगेटिव्ह असं धोरण, म्हणजे त्यांना शिक्षणाबद्दल काही देणं घेणं नाही. आणि त्यामुळं आज जवळपास 7-8 वर्षापासून भरती बंद झाली. शिक्षण क्षेत्रामध्ये जागा भरल्या जात नाही आणि कुठल्याही जागा, प्राध्यापकांच्या जागा भरल्या जात नाहीत. कितीतरी महाविद्यालयामध्ये जवळपास 50-50, 60-60, 70-70 CHB म्हणजे तासिका तत्वावर काम करणारे लोक अतिशय खूप क्वालिफिकेशन घेतलेली, म्हणजे MA, B.Ed, PhD, SET, NET असं क्वालिफाईड झालेली मुलं जे आहेत, तरुण आहेत, ते अक्षरशः म्हणजे कुठेतरी 10-15 हजारावर राबतात. एका बाजूला एवढे पगार आणि दुसऱ्या बाजूला अतिशय कमी पगारामध्ये हे लोक कामं करतात. तर कुठंतरी यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या शिक्षणाला महत्त्व आलं पाहिजे. शासन दरबारी शिक्षणाला महत्त्व देऊन पुढं चाललं पाहिजे. म्हणजे शिक्षणातच काही नाही तर पुढं काय होणार? नोकऱ्या शिक्षणामध्येच नोकऱ्या नाही, शिक्षकांच्या नोकऱ्या भरल्या जात नाहीत, प्राध्यापकांच्या नोकऱ्या भरल्या जात नाहीत आणि त्यामुळे महाविद्यालय चालवणं अवघड चाललं. पुणे युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा कित्येक डिपार्टमेंटला माणसं नाही, म्हणजे पूर्ण वेळ प्राध्यापक नाही. तर ही परिस्थिती बदलली पाहिजे. आणि मुलांच्या बाबतीत जर म्हणाल तर मुलांना तर शिक्षणाचं महत्त्वच राहिले नाही. त्याचं कारण त्यांचंही काही चुकत नाही, कारण त्यांना नोकरीच मिळण्याची शाश्वतीच नाही की नोकरी मिळेल आपल्याला, आपण नोकरीमध्ये टिकू शकू किंवा कुठंतरी जाऊन आपल्याला काहीतरी मिळेल, ही परिस्थितीच राहिलेली नाही. त्यामुळे मुलांचा सुद्धा शिक्षणाकडचा ओढा कमी झाला. कारण इंजिनिअरिंग केलेली मुलं सुद्धा आज बेकार असलेली दिसतात. फक्त मेडिकल क्षेत्र सोडलं तर दुसऱ्या कुठल्याच क्षेत्राला सध्या महत्त्व राहिलेलं नाही. त्यामुळे मुलांचा सुद्धा शिक्षणाकडचा ओढा कमी झाला आहे. आणि हा जो बाकीचा सोशल मीडिया आहे, त्या सोशल मीडियावर मुलं जास्त ॲक्टिव्ह असलेली दिसतात. मध्ये इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, तर तिथे जास्त ॲक्टिव्ह राहतात. तर अशी परिस्थिती निर्माण झाली.
प्रेक्षक हो, प्राचार्य आशा मुंडे मॅडम यांचा हा जीवन प्रवास ऐकतच राहावा, ऐकतच राहावा असं वाटत होतं, परंतु कालमर्यादा असल्यामुळे आम्हाला इथं थांबावं लागतं आहे. आणि ज्यावेळेस पुढे किंवा ज्यावेळेस आम्हाला संधी मिळेल त्यावेळेस त्यांची आणखी वेगवेगळ्या पैलू आम्ही तुमच्यापुढे आम्ही आणूच आणि त्यांचा जीवनपट उलगडण्याचा आम्ही प्रयत्न करू. ही मुलाखत, हा नवदुर्गेचा प्रवास आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर नोंद करा. माध्यम या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तयार करण्यासाठी आमचे मार्गदर्शक, आमचे सहकारी, तरुण पत्रकार, जेवरीचे सरपंच संजय जेवरीकर व या महाविद्यालयाचे प्राध्यापक संग्राम टेकले यांनी सहकार्य केले. या दोघांचेही मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार.